अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे.
H K style, H K style, H K style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
जय शिवराय. येत्या सतरा मार्चला छत्रपती शिवरायांची जयंती आहे आणि या जन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस तर्फे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यातील शिवभूषण पुरस्कार हा सायं त्याच दिवशी शिवजयंतीच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता अश्वारूढ पुतळा रेल्वे स्टेशनजवळ संपन्न होणार आहे. शहरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अशा दहा ते पंधरा विभूतींना आपण शिवभूषण पुरस्कार सोहळा सुरू केलेला आहे आणि यावर्षी आपण दुसरं पुष्प आपण त्यात गुं गुंफतोय. तर ह्या वर्षी सुद्धा आम्ही अशी दहा ते पंधरा लोकांची निवड करणार आहोत आणि त्यांना शिवभूषण पुरस्कार देणार आहोत. या निमित्तानं शिवजयंतीच्या या महोत्सवामध्ये भुसावळकरांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा अशी मी विनंती करतो.
राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. खिजत वार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा कडवी करू माझे आमच्या भाराने टाकली. राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.